नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात Newsmarathi24. आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
नमस्कार, माझं गाव भारत धोंडिया पाटील. मी नेतृत्वाचे रहिवासी आहे. परत मी पंचायतचा सदस्य म्हणून काम करतो आहे आता. तसेच मी स्वतःचा माजी चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. तर मंडलिक साहेबांनी जे आपल्या भागामध्ये जे कार्य केलं आहे ते जवळजवळ बऱ्यापैकी काम केलेलं आहे. आणि आमदार साहेबांच्या बरोबर आम्ही जवळजवळ काही 35 वर्ष आम्ही काम करतो आहे. नेतृत्वाचे कार्यकर्ते म्हणून काम करतो आहे, समाज काम करतो आहे. आणि आपल्या भागातील जी मंडलिक साहेबांनी जे कामं केले आहेत ती बऱ्यापैकी कामं केली आहेत. आम्ही त्यांच्या पाठीशी पूर्णपणे आपलं नेतृत्व गाव जवळजवळ मला वाटतं आहे 3500 ते 4000 लोकांची लोकवस्ती आहे. त्यातले आपल्या 50 ते 60% मतं आम्ही घेऊ, त्याच्या काय शंकाच नाही. तर आपण त्या कोवाडा भागामध्ये जे आपले जी परिसर आहे त्या परिसरामध्ये बऱ्यापैकी मतदान मिळेल असं आम्हाला वाटतं आहे. तरी पण आपण जास्तीत जास्त मतदान मंडलिक साहेबांना करू आणि आपण त्यांना पाठिंबा आपण सहकार्य करू.
धन्यवाद साहेब. आज साहेबांनी केलेल्या अनेक कामांची पोचपावती यांच्या माध्यमातून मिळते. इथला कार्यकर्तासुद्धा तितक्या धडपडीनं प्रत्येक भागामध्ये पोचून विकास कामांची ही लिस्ट प्रत्येकापर्यंत पोहोचवत आहे. कॅमेरामन संजय जाधवसह किसन धबाले, Newsmarathi24.